G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
विश्वाला तारण्यासाठी गुरुची सेवा करणे गरजेचे आहे. हरिभक्त परायण विशाल महाराज खोले, मुक्ताईनगर. विश्वाला तारण्यासाठी गुरुची सेवा करणे गरजेचे आहे. श्री गुरु आपला उद्धार करतात, असे प्रतिपादन हरिभक्त परायण विशाल महाराज खोले, मुक्ताईनगर यांनी केले. ते श्री क्षेत्र अचलबेट देवस्थान येथे श्री गुरुपौर्णिमा उत्सवात कीर्तन सेवेत बोलत होते. यावेळी हरिभक्त परायण अवधूतपुरी महाराज, हरिभक्त परायण दीपक महाराज जाधव, हरिभक्त परायण शरद महाराज कराडी, हरिभक्त परायण भीम महाराज अचलबेट, हरिभक्त परायण हरिगुरुजी लवटे महाराज, हरिभक्त परायण भागवत महाराज पाचंगे, हरिभक्त परायण पंडित मुळे, हरिभक्त परायण नेताजी गुरुजी जाधव, तुकाराम महाराज माने, उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार ज्ञानराज चौगुले, शिवसेना तालुका प्रमुख बळीमामा सुरवसे, बंडू गुरुजी नेलवाडे, उमा सूर्यवंशी सर, जनार्दन भोसले, निळकंठ जमादार, रेणके गुरुजी आदी मान्यवर उपस्थित होते. श्री क्षेत्र अचलबेट देवस्थान पायथ्याशी राष्ट्रीय महामार्गालगत एकंबा, नवचंदवाडी व निलंगा येथील पालखी एकत्र आल्यावर गोल रिंगण सोहळा संपन्न झाला. यावेळी हजारो भाविक भक्त तुफान पावसात रिंगण सोहळा पाहण्यासाठी उपस्थित होते. यात विनेकरी, पताकाधारी, टाळकरी, डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, घोडा रिंगण पार पडले. यावेळी हजारो महिला, पुरुष भक्त उपस्थित होते. GTV Maharashtra news प्रतिनिधी विशाल देशमुख, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.